नमस्कार, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूजेची मांडणी कशी करावी, म्हणजे जसं की आता वर्षभरात वेगवेगळे सणवार येत असतात आणि सणवारांच्या निमित्ताने आपण वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा उपासना करत असतो आणि आपल्याला जमेल अशी घरातल्या घरात अगदी सोप्या पद्धतीने पूजा करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. परंतु ही पूजा करत असताना आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतात किंवा बऱ्याच आपण गोंधळून देखील जातो की नक्की योग्य दिशा कोणती, कोणत्या वस्तू आपण पूजेमध्ये ठेवल्या पाहिजे, त्या कुठे ठेवल्या पाहिजेत आणि त्यानंतर पूजेची सुरुवात आपण कशी केली पाहिजे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि ही सर्व माहिती पूजेबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम जेव्हा आपल्याला पूजा करायची असते तर आपण पूर्व किंवा पश्चिम अशी योग्य दिशा निवडून त्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची असते. तर पूजा मांडणी करण्याआधी आपण ती जागा म्हणजे ज्या जागेवर आपल्याला पूजा करायची असते ती जागा अगदी स्वच्छ करून घ्यायची आणि त्या जागेवर पाट किंवा चौरंग मांडण्याआधी आपण स्वस्तिक आपण रांगोळीने काढायचं असतं. का म्हणजे स्वस्तिक हे शुभ चिन्ह, एक सकारात्मक ऊर्जेचं चिन्ह मानलं जातं. तर त्यामुळे या शुभ चिन्हापासून आपण नेहमी पूजेची सुरुवात करायची. आता स्वस्तिक काढल्यानंतर नेहमी त्यावर आपण थोडंसं हळद कुंकू व्हायचं, थोड्या अक्षदा टाकायच्या, कारण कोणतीही रांगोळी आपण कोरी सोडली जात नाही. तर त्यावर हळदी कुंकू व्हायचा किंवा कलर्स वगैरे असतील तर ते तुम्ही भरू शकतात. तर ही आपण शुभचिन्हापासून अशी आपण पूजेला सुरुवात केली. त्यानंतर आपण चौरंग किंवा पाट मांडायचा आहे आणि त्यावर आसन म्हणून आपण नेहमी लाल रंगाचं वस्त्र टाकत असतो. मग लाल रंग हा शुभ मानला जातो, त्यामुळे आपण कोणत्याही पूजेला आपण लाल रंगाचं वस्त्र टाकू शकतो. पण जर समजा तुम्हाला सत्यनारायण पूजा करायची असेल किंवा महादेवांच्या पूजा असतील, जसं की श्रावण सोमवार, महाशिवरात्र, अशा जेव्हा पूजा मांडणी करतो तर त्यावेळेस आपण पांढरे वस्त्र टाकायचे आहे. आणि जर नसेलच तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं वस्त्र तर तुम्ही लाल रंगाचं कापड टाकू शकतात. तर हे झालं वस्त्राच्या बाबतीत, म्हणजे आपण एक आसन दिलं आहे असं समजायचं. त्यानंतर आपण एक एक वस्तू पूजा मांडणी करायला सुरुवात करायची आहे. आता पूजेमध्ये दिवा, त्यानंतर घंटी, शंख या वस्तूंना खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे आपण या वस्तूंचा पूजेमध्ये समावेश करायचा आहे. जर तुमच्याकडे शंख किंवा घंटी या दोघंही वस्तू असतील तर तुम्ही नेहमी त्या चौरंगावर मांडायच्या वेळेस घंटी ही आपल्या हाताच्या डाव्या बाजूला आली पाहिजे आणि शंख हा आपल्या हाताच्या उजव्या बाजूला आला पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्या वस्तू ठेवायच्या आहेत. आणि या सर्व वस्तू किंवा कोणत्याही देवी देवतांची मूर्तींची स्थापना करण्याआधी आपण थोड्या थोड्या अक्षदा त्याखाली ठेवायच्या आणि मग त्यांची स्थापना करायची आहे किंवा त्या वस्तू आपण ठेवायच्या आहेत. त्यानंतर दिव्यालाही खूप महत्त्व असतं.
तर दिव्याबाबतीत असा कुठलाही नियम नाही की तो कोणत्या बाजूला पाहिजे किंवा इतकेच दिवे पाहिजे असं काही नाही आहे, कारण आपल्यावर आहे ते. आपल्याला जर काही जास्त सजावट वगैरे करायची असेल तर आपण जास्तही दिवे लावू शकतो, एक लावू शकतो, दोन लावू शकतो किंवा जास्तही लावू शकतो. तर त्यामुळे मग तुम्ही दोन समय अशा आजूबाजूलाही लावू शकतात किंवा एक जर दिवा असेल तर शक्यतो आपल्या हाताच्या डाव्या बाजूलाच लावायचा आहे. तर त्यानंतर कोणत्याही म्हणजे जर समजा आपल्याला देवी देवतांच्या मूर्तींची स्थापना करायची असेल तर तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे थोड्या थोड्या आपण अक्षता ठेवायच्या, त्यावर आपण फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यांची स्थापना करू शकतो. किंवा पूजेमध्ये विड्याच्या पानांना खूप खूप जास्त महत्त्व असतं, तर त्यामुळे विड्याच्या पानांचा समावेश करून तुम्ही त्यावरही मूर्तीची वगैरे स्थापना करू शकतात. मग आता स्थापना करायची असेल तर नेहमी 2 जोडपान घ्यायची विड्याच्या पानांची, म्हणजे 2 पानं घ्यायचे, जोडपान घ्यायचं, त्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या, म्हणजे विड्याची पानं, त्यावर थोड्याशा अक्षता आणि मग मूर्ती ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण देवांच्या मूर्तीची वगैरे स्थापना करू शकतो. त्यानंतर कळसच्या बाबतीत बघूया. तर कळस हा पूजेमध्ये, प्रत्येक पूजेमध्ये कळस मांडला जातो. कळस हा आपण देवीचा एक कलश म्हणून ठेवला जातो. तर कळस हा नेहमी आपण देवी देवतांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांच्या उजव्या बाजूला आला पाहिजे, म्हणजे आपल्या हाताच्या डाव्या बाजूला कळस हा स्थापन करायचा आहे. आणि कळस स्थापन करण्यासाठी देखील आपण खाली थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळाने तुम्ही गोलाकार रास मांडू शकता किंवा अष्टदल कमल काढू शकतात आणि मग त्यावर कळस ठेवायचा आहे. मग आता कळस स्थापन करण्यासाठी सुद्धा देखील आपल्याला विड्याची पाने लागतात किंवा त्याऐवजी तुम्ही आंब्याच्या पानं किंवा आंब्याचा डहाळा देखील ठेवू शकतात. आणि जो आता कळस कसा मांडायचा सगळ्यांनाच माहीत आहे, तरी मी तुम्हाला एकदा सांगते की थोडंसं आपण अगदी त्याच्या तांब्याच्या माथ्यापर्यंत पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा हळद, कुंकू, अक्षता, फुलं सगळं टाकायचं, 1 रुपयाची नाणी सुपारी टाकायची आणि 5 पानं किंवा आंब्याचा डहाळा असेल तर तो ठेवायचा आणि त्यावर नारळ ठेवायचा. आता नारळाच्या बाबतीतही बऱ्याच जणांना प्रश्न असतात की नक्की तो कसा ठेवायचा. तर जर नारळ ठेवायचा असेल तर नारळाची शेंडी ही नेहमी वरच्या बाजूला आली पाहिजे. आता शेंडी म्हणजे जो टोकदार थोडा टोकदार जो भाग असतो ती नारळाची शेंडी मानली जाते, तर ती नारळाची शेंडी ही वरच्या बाजूला आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण नारळ कळसमध्ये ठेवायचा असतो. तर हे झालं कळसच्या बाबतीत आणि तो नेहमी आपल्या डाव्या बाजूला आला पाहिजे. अशा पद्धतीने कळस स्थापन करायचा. तर अशा प्रकारे आपण एक एक जशी म्हणजे जसं पूजा वगैरे आपल्याला करायची असेल त्यानुसार तुम्ही देवी देवतांची स्थापना या सर्व वस्तूंची स्थापना करून सर्व पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर हे सर्व पूजेच्या मांडणीबाबत झालेलं आहे आणि मी अगदी छोट्या छोट्या बेसिक गोष्टींपासून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग ती कोणतीही पूजा असो, म्हणजे तुम्हाला हे नेहमीसाठी लक्षात राहील त्यासाठी. तर हे सर्व पूजेच्या मांडणीबाबत झालं. त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची असते. तर मग पूजेची सुरुवात ही नेहमी आपल्या संकल्पापासून करायची असते. म्हणजे आपल्याला ही पूजा कशासाठी, आपण का करत आहोत, या पूजेमध्ये आपण कोणकोणत्या सेवा किती वर्ष किती महिने करणार आहोत, तर हे सर्व आपल्याला बोलायचं असतं आणि संकल्प करायचा असतो. मग संकल्प करण्यासाठी आपल्या उजव्या हातात थोड्याशा अक्षदा, फुलं, फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आणि आपल्या मनातल्या मनात डोळे बंद करून ते संकल्प बोलायचा आणि ते आपण देवांच्या चरणी अर्पण करायचं. तर अशा प्रकारे संकल्प केल्यानंतर आपल्याला आचमन करायचं असतं. मग आचमन करण्यासाठी आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर पळीने पाणी घ्यायचं, 3 वेळेस पाणी घ्यायचं असतं आणि 3 वेळेस आपण म्हणजे सर्वात पहिले समजा आता पाणी घेतलं उजव्या हातात, ओम केशवाय नमः असं म्हणून परत पाणी प्यायचं, परत ओम माधवाय नमः असं म्हणून पाणी प्यायचं, असं आपल्याला 3 वेळेस पाणी प्यायचं आणि चौथ्यांदा ओम गोविंदाय नमः पुन्हा विष्णूचं नाव घेऊन तामणात ते पाणी सोडायचं असतं. तर ही आचमन, याला आचमन म्हणतात आणि आचमन प्रक्रिया ही आपल्याला 2 वेळेस करायची असते. तर हे झालं आचमन आणि मग त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची असते. मग त्याआधी पण आपण स्वतःला हळद कुंकू लावायचं आणि मग आपण पुढे पूजेला सुरुवात करणार आहोत. तर मग पूजेला सुरुवात करण्याआधी सर्वात आपण अग्निसाक्षीने सुरुवात करायची, म्हणजे आपण दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आणि दिवा लावत असताना किंवा दिव्याची पूजा करत असताना आपण जो आपण संध्याकाळी श्लोक म्हणतो, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा, तो श्लोक आपण म्हणू शकतो. दिवा लावल्यानंतर आपल्याला आता घंटा आणि शंखेची पूजा करायची आहे. तर त्यानंतर म्हणजे घंटा आणि शंख यांचं देखील खूप महत्त्वाचं स्थान असतं पूजेमध्ये. तर घंटा आणि शंखाच्या आवाजामुळे जे आजूबाजू काही वाईट विचार असतात किंवा वाईट शक्ती असतात तर त्या निघून जातात आणि एक पवित्र वातावरण तयार होतं. तर त्यामुळे आणि घंटेची आणि शंखेची आपण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. आणि जेव्हाही आपण घंटेची पूजा करतो म्हणजे पूजा झाल्यानंतर थोडीशी घंटा वाजवायची आणि ती पुन्हा जागेवर आपण ठेवून द्यायची. याचा अर्थ असा की आपण आता देवांना घंटा वाजवून देवांना आपण आवाहन करत आहोत असा याचा अर्थ होतो. तर घंटा शंख यांची पूजा झाल्यानंतर आपण सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. पण सर्व देवी देवतांमध्येही सर्वात प्रथम पूजेचा मान असतो तो गणपती बाप्पाचा. मग गणपती बाप्पाची आपण पंचोपचारिक पूजा करायची. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपण सर्व देवी देवतांची जे आपण स्थापन केले आहे पूजेमध्ये तर त्यांची पूजा करायची आहे. कळस असेल तर कळसाची पूजा करायची आहे पंचोपचारे. आता पंचोपचारे पूजा करणे म्हणजे काय की 5 उपचार करणे, म्हणजे सर्वप्रथम स्नान, स्नान म्हणजे अभिषेक करणे. मग आपण अभिषेक फक्त पाण्याने करू शकतो, पंचामृताने, दुधाने करू शकतो. मग अभिषेक करताना आपण सर्वप्रथम पाणी टाकायचं आहे, पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर दूध किंवा पंचामृत घ्यायचं, त्याच्याने अभिषेक करायचा आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने देवांची आंघोळ घालायची असते. याला हे झालं सर्वप्रथम स्नान. त्यानंतर गंध, नंतर पुष्प म्हणजे फुलं व्हायची, त्यानंतर धूप दीप दाखवायचा, अगरबत्ती दाखवायची आणि त्यानंतर पाचवा जो उपचार असतो तो म्हणजे नैवेद्य. अशा प्रकारे आपण पंचोपचारे ही पूजा केली जाते आणि पंचोपचारे आपण पूजा करायची. त्यानंतर कोणत्याही सर्व पूजा झाल्यानंतर आपण सर्वात आधी तर गणपती बाप्पाची आरती म्हणतो किंवा जसं जसं आपण पूजा करत आहोत किंवा ज्या देवी देवतांची स्थापना केली असेल तर त्यांची पूजा त्यांची आरती वगैरे म्हणायची असते. पण आता काही पूजांमध्ये आपण कथा देखील वाचत असतो, कहाणी वाचत असतो. तर सर्वप्रथम आपण सर्व पूजा झाल्यानंतर कथा वाचायची, कहाणी ऐकायची, त्यानंतर आपण आरती म्हणायची आहे. आणि मग आरती झाल्यानंतर धूप दीप म्हणजे कापूर वगैरे लावून सर्व देवांना दाखवायचं, सर्व घरात वगैरे दाखवायचं. त्यानंतर सर्वांना आरती आणि प्रसादा वाटप करायचा असतो. तर अशा प्रकारे म्हणजे अगदी छोट्या गोष्टीपासून, अशा बेसिक गोष्टीपासून मी तुम्हाला पूजा मांडणी किंवा पूजा कशी करावी, पूजेचा क्रम कसा असावा हे सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे काही मला माहिती आहे किंवा जे मी करत असते तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल. थोडंफार माझं काही चुकलं असेल तर ते तुम्ही सांगू शकतात किंवा तुम्हाला अजून यापेक्षा काही जास्त माहीत असेल तर ते देखील तुम्ही comment करून सांगू शकतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला comment करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, share करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी जे काही नवीन व्हिडिओ टाकत जाईल त्याचे नोटिफिकेशन लगेच मिळत जाईल आणि तुम्हाला लगेच माझे व्हिडिओ बघता येतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, खूप उपयोगी असेल. त्यासाठी जास्तीत जास्त share करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.